हास्यकट्टा आचार्य अत्रे. धंद्याची अदलाबदल. तसं म्हणाल तर चिंतोपंत एक अत्यंत सामान्य स्थितीतले संसारी माणूस होते. त्यांना पगार मिळणार तो काय, अवघ्या 40 रुपये. <clears throat> अवघा 40 रुपये आणि त्यात घरात मुलाबाळांचा पुरवठा काही कमी नव्हता. 4 मुले आणि 3 मुली. तथापि बायको कष्टाळू, समाधानी आणि हात राखून खर्च करणारी असल्याने संसारातील उणेपणा चिंतोपंतांना तिने कधीच भासू दिला नाही. व्यवहारात त्यांच्यासारखा साधा मनुष्य नव्हता. ऑफिसला जाताना ज्या मार्गाने, ज्या बोळाने आणि ज्या वळणाने जायचे त्याच रस्त्याने ते परत यायचे. गेली 20 वर्षे त्यांचा हा अव्याहत क्रम चालला होता. इतरांशी वागताना देखील त्यांचा हाच क्रम असायचा. आत एक आणि बाहेर एक असली वागणूक कालत्रयी त्यांच्या हातून घडायची नाही. प्रत्येक मनुष्याला काही ना काहीतरी नाद असतो. एरवी मनुष्य नेहमीच्या वागणुकीत कितीही साधा आणि समंजस वाटला तरी त्याच्या सीध्या स्वभावाच्या आतल्या खोल कपारीत कसली ना कसली तरी लहर किंवा विक्षिप्तपणा दडून बसलेला असायचाच. चिंतोपंत या नियमाला काही अपवाद नव्हते. त्यांचे स्वतःचे शिक्षण अगदी बेताबाताचे झाले असले तरी पुस्तकी शिक्षणाबद्दल त्यांना का कोण जाणे एक प्रकारचा तिरस्कार वाटत असे. गणपतीच्या मोसमात सवंग व्याख्यानांचा जो उरूस भरतो त्यापैकी कुठल्या तरी व्याख्यानात धंदे शिक्षणातच आपल्या राष्ट्राचा खरा तरुणोपाय आहे असे घसा फोडून सांगणाऱ्या एका गावठी देशभक्ताचे उद्गार चिंतोपंतांच्या मनावर इतके खोल उमटले होते की तेव्हापासून धंदे शिक्षणाबद्दल एक प्रकारची विलक्षण आस्था त्यांना वाटू लागली. काही दिवसांनी तर हे आपले स्वतःचेच मत आहे असे बिनदिक्कत ते आपल्या मित्रमंडळींना सांगू लागले आणि शक्य असेल तर फुल ना फुलाची पाकळी एखाद्या उपयुक्त उद्योगासाठी देण्यास मागेपुढे पाहणार नाही असेही ते मधूनमधून सांगत. चिंतोपंतांच्या एका लांबच्या चुलत आजीचा एक लहानसा जमिनीचा तुकडा वारसा हक्काच्या कोर्टात अनेक भानगडीत उपस्थित होऊन कसा कोण जाणे पण चिंतोपंतांच्या वाट्याला आला होता. त्यांना मशार निल्ले आजीसंबंधी जेवढे प्रेम वाटत होते तितकीच आस्था या जमिनीच्या तुकड्यासंबंधाने वाटत होती. म्हणून तो तुकडा खंडाने एखाद्या शेतकऱ्याला न देता दुसऱ्याच एका नात्यागोत्यातल्या माणसाला 200-225 रुपयांना विकून ते कधीच मोकळे झाले होते. बायकोला न कळविता सदर रक्कम चिंतोपंतांनी पोस्टाच्या सेव्हिंग्ज बँकेमध्ये ठेवून दिली होती आणि त्या खात्याचे पासबुक ते आपल्या काळ्या जाकिटाच्या आतल्या खिशात ठेवल्याशिवाय कधीही बाहेर जात नसत. प्रत्येकाने उद्योगधंद्याला मदत करायला पाहिजे असे जेव्हा ते म्हणत तेव्हा छातीवर आदळणारा त्यांचा तो हात जाकिटातले पासबुक चाचपून पाहिल्याशिवाय वर उचलला जात नसे. 200-225 रुपयांच्या पुंजीवर हिंदुस्थानातील बहुतेक सर्व उद्योगधंद्यांची उठावणी आपण करू शकू अशा आत्मविश्वासाचे हास्य त्यांच्या मुद्रेवर त्यावेळी चमकत असे. चिंतोपंतांच्या घरापासून हाकेच्या अंतरावर एक न्हाव्याचा खुंट असे. त्या खुंटावर दिवसादुपारी केव्हाही चार दोन न्हावी बसलेले असायचे. शिदू न्हावी हा या खुंटाचा म्होरक्या असे म्हणायला हरकत नाही. एखाद्या हफीसरच्या वक्तशीरपणाने व रुबाबाने शिदू सकाळी 7 वाजता येऊन बसायचा. तो आल्याबरोबर बाकीच्या न्हाव्यांची चाललेली रिकामटेकडी तोंडपाटीलकी एकदम गप्प होत असे. सकाळी 7 ते 11 एवढ्याच वेळेपर्यंत काय ती शिदूच्या खांद्याला दोकटी असायची. दुपारी आंघोळ करून, जेवून व थोडी वामकुक्षी करून डोक्यावर ऐटदार पिळाच्या पगडी ठेवून काखेत करवती काठी उपरण्याचा बोळा घेऊन शिदोबा जेव्हा बाहेर येई आणि पलीकडल्या तालमीच्या कट्ट्यावर बसून आळीच्या राजकारणाची सूत्रे आपल्या अधिकारवाणीने हलवीत बसत असे तेव्हा तो सकाळी करीत असलेल्या धंद्याची खातरजमा एखाद्या जातिवंत न्हाव्यालासुद्धा देता आली नसती. दर 15 दिवसांनी एखाद्या रविवारी सकाळी 7:30 ते 9:30 पर्यंत 2 तास शिदोबाचा मुक्काम चिंतोपंतांच्या ओटीवर असायचा. खुद्द चिंतोपंत, त्यांचे चार मुलगे आणि सांगायला काही हरकत नाही कधीमधी चिंतोपंतांच्या वृद्ध मावशीबाई एवढे बसल्या बैठकीला शिदोबाला मिळत असल्यानंतर आणखी दुसरे त्याला काय पाहिजे होते? पैशाच्या बाबतीच्या दृष्टीने शिदोबाच्या पदरात महिना 8 आण्यांपेक्षा जास्ती मिळकत पडत नसली तरी चिंतोपंतांबरोबर ऐसपैस अघळपघळ मांडीला मांडी लावून गप्पा मारण्यात शिदोबाला मोठा अभिमान वाटत असे. उद्योगधंद्याच्या वाढीनेच राष्ट्राची प्रगती होणार असे चिंतोपंतांनी ठासून सांगितले म्हणजे त्या सुरात सूर मिळवून, पण समद्या न्हावी जातीची सुधारणा शिक्षणाबिगर होणार नाही असे हातातली कात्री परजीत शिदोबा जेव्हा सांगत असे तेव्हा घरातील बालगोपाल सेना एखाद्या चित्राप्रमाणे त्यांच्या तोंडाकडे टकामका पाहत असे. चिंतोपंतांची हजामत नुकतीच पुरी झाली होती. शिदोबाच्या धोकटीतला आरसा आपलेपणाच्या अधिकाराने हातात घेऊन त्यामध्ये चेहरा वेडावाकडा करून चिंतोपंत म्हणाले, तू काही म्हणालास सिद्धबा तरी धंदे शिक्षणातच आपल्या राष्ट्राचा तरुणोपाय आहे. खाली सांडलेले केस फडक्यात गुंडाळण्याचे काम एकाएकी थांबवून शिदोबा वर पाहून एकदम म्हणाला, लई दिस ऐकतोया हे तुमचं चिंतूकाका, धंद्याबिगर अमुक व्हायचं नाही तमुक व्हायचं नाही असं तुम्ही म्हणता, पण मी तुम्हासनी विचारतो, कशाच्या जीवावर धंदा काढायचा? खुटावर बसूनशान धंदा करणं मला ग्वाड लागतंया असं का तुम्हासनी वाटतं? मला बी सलून काढायचं फार दिवसापासनं वाटतंय, पण समदं पैशाबिगर अडून राहिलंय. तुम्ही देत असाल पैसं तर उद्या सलून काढतो. उलट्या केलेल्या दाढीवरून हात फिरवीत गंभीर चेहरा करून चिंतोपंत म्हणाले, किती भांडवल लागेल सलून काढायला? कसलं भांडवल नि काय घेऊन बसलात? दोन आरसे, दोन टेबलं न चार खुर्च्या अन चार दोन इलायती वस्तारे. 100-200 रुपयांच्या आत समदं होईल. आता 200 रुपये द्याल तर रुपया शेकडा याज देईन अन तुमच्या घरच्या समद्या माणसांची हजामत फुकट करीन. असं मग ठरलं. आपल्या 200 रुपयांचा इतका सत्कारणी व फायदेशीर रीतीने उपयोग होत आहे हे पाहून चिंतोपंतांच्या तोंडावर विजयानंदाचे स्मित चमकू लागले. सिधवाला तर इतका हर्ष झाला की आरसा, कात्री व फडके विसरून तो नुसती धोकटी घेऊनच पळत सुटला. 15 दिवसांच्या आतच चिंतोपंतांच्या गल्लीच्या कोपऱ्यावर नवीन बांधलेल्या इमारतीच्या एका दोन खणी खोलीत शिदोबा तळेगावकर यांचे हेअर कटिंग सलून मोठ्या थाटाने सुरू झाले. सलूनचा उद्घाटन समारंभ अर्थातच चिंतोपंतांच्या घरातील बालबच्चांच्या मावशीबाई वजा करून क्षौरकर्माने झाला. आता समारंभ वगैरे अर्थातच नव्हता. नाहीतर चिंतोपंतांनी आपल्या आवडीच्या विषयावर दोन दोन ध्रुव सांगण्यास कमी केले नसते. इतकी वर्षे खुंटावर बसणारा आपला जुना दोस्त सलूनवाला झाला म्हणून काही बुद्रुक कारागिरांना आनंद झाला तर आपले बरेचसे गिऱ्हाईक आता सलूनकडे ओढले जाणार या विचाराने काहींच्या पोटात दुखू लागल्यास नवल नाही. हफिसातल्या आपल्या मित्रमंडळींना तर आपण नुसते बोलत नाही, प्रत्यक्ष कृती करून दाखवितो असे सांगण्याचा एकसारखा चिंतोपंतांनी सपाटा चालविला. कित्येक वेळा तर बोलण्याचा भराव आपलं सलून आहे ना आता, असे देखील ते अभिमानाने सांगू लागले. सलून निघाल्यापासून पैशाच्या दृष्टीने शिदोबाची अर्थातच चलती झाली आणि त्यामुळे त्याच्या महत्त्वाकांक्षेला अधिकच फाटे फुटू लागले. आपल्या एकुलत्या एक मुलाला मॅट्रिक करून कॉलेजमध्ये पाठवायचे असा त्याने ठाम निश्चय केला व मिळकतीला तेवढे पैसे मुलाच्या शिक्षणाकडे तो खर्च करू लागला. पहिल्या वर्षी चिंतोपंतांचे व्याजाचे पैसे वेळच्या वेळी आले, पण पुढे मुलाच्या शिक्षणासाठी शिदोबाचा पैसा जसा अधिकाधिक खर्च होऊ लागला तसतशी व्याजाची रक्कम वाढून मुद्दल फुगू लागले. चिंतोपंतांचा स्वभाव भिडस्त असल्याकारणाने व फुकट हजामतीचा उपकार अक्षरशः त्यांच्या डोक्यावर असल्यामुळे पैशासाठी एकसारखा शिदोबाला तगादा करणे त्यांच्या हातून जुळण्यासारखे नव्हते. शिदोबाचा मुलगा मॅट्रिक होऊन कॉलेजात गेला तसा त्याच्या शिक्षणाचा खर्च अधिकच वाढला व मग तर चिंतोपंतांची कर्जफेड करण्याचे काम अधिकच बिकट होऊन बसले. अशा स्थितीत 3-4 वर्षे गेल्यानंतर कर्जाचा आकडा 200वरून 600-700वर येऊन ठेपला. तेव्हा मात्र चिंतोपंतांनी मनाचा मोठा निश्चय करून पैशाची निकड लावली. खुंटावर असताना शिदोबाचा साधासुधा स्वभाव सलूनवाला झाल्यापासून पुष्कळच बदलला होता. चिंतोपंत अगदी निकरावर आलेले पाहून तो एके दिवशी ताडकन म्हणाला, आजपतूर फुकट तुमच्या हजामती केल्या त्यांचा समदा हिसाब केला तर मुद्दल सहजी फिटून जाईल. मला कल्पना नव्हती तू अशी भाषा वापरशील. खुंटावर तुंबड्या लावीत बसला होतास तेव्हा मी माझ्या पदरचे भांडवल देऊन तुला आणि तुझ्या पोराला अन्नाला लावले. हे उपकार विसरलास वाटतं तू. केस कापणारा मनुष्य आपल्या मित्राचा केसाने गळा कापू शकतो याची मला कल्पना नव्हती. चिंतोपंत रागाने म्हणाले.
मग काय करायचं असेल ते करा जा. जास्तीत जास्त काय कराल? फिर्याद लावून दुकानावर जप्ती आणाल न दुकान ताब्यात घ्याल, एवढंच ना? उद्या माझा मुलगा BA झाला की मग करायचं काय मला सलून? घेऊन टाका तुम्ही ते, म्हणजे तुमच्या पोरांना तरी काही धंदा मिळेल. शिदोबा मोठमोठ्याने हसत म्हणाला. शिदोबाची निष्ठुर थट्टा चिंतोपंतांच्या जिव्हारी भिनली तरी तो म्हणाला त्यामध्ये काही तथ्य नव्हते असे मात्र नाही, हे त्यांना विचारांती पटले. नाहीतर चिंतोपंतांच्या मुलांनी अभ्यासाचे काय दिवे लावले होते? थोरला मुलगा मॅट्रिकच्या 8 वाऱ्या करून घरी स्वस्थ बसला होता आणि त्याहून धाकट्या मुलाची मजल इंग्रजी चौथीच्या पुढे गेलीच नव्हती. चिंतोपंतांच्या डोक्यात लखकन प्रकाश पडला. शिदोबानं सुचवलं तसंच केलं तर? पण लोक काय म्हणतील? लोक काही का म्हणेनात, त्यांच्याशी काय करायचंय? नाहीतरी काय लोक आपल्याला मोठं चांगलं म्हणतात. कोणताही धंदा म्हटला तरी तो चांगलाच असला पाहिजे. तो करणाऱ्याच्या दर्जावर व लायकीवर त्या धंद्याचे महत्त्व अवलंबून असते. त्या दिवसापासून चिंतोपंतांच्या नेहमीच्या चर्चेचे पालुपद बदलले व ब्राह्मणांनी आता माघार घेऊन चालणार नाही, इतर जातींच्या बरोबरीने त्यांनी वाटेल ते धंदे करावयास मागेपुढे पाहिलं न पाहिजे असे ते आता आपल्या मित्रमंडळींना बजावून सांगू लागले. चिंतोपंतांच्या मतात हा नवीन फरक अचानकपणे होण्याचे कारण काय याचे गूढ बरेच दिवसपर्यंत त्यांच्या मित्रमंडळींना उमगले नाही. शिदोबाचा मुलगा BA झाला त्याच दिवशी चिंतोपंतांनी शिदोबाचे सलून आपल्या ताब्यात घेतले व दुकानावर लावलेल्या नावाच्या पाटीवर शिदोबा तळेगावकर ह्या अक्षरांऐवजी गजानन चिंतो भोपळे यांचे विश्वामित्र हेअर कटिंग सलून अशा अक्षरांचा फलक जाणाऱ्या येणाऱ्यांना दिसू लागला. शिदोबाचा मुलगा BA झाला म्हणून मागासलेल्या वर्गाच्या पुढाऱ्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव त्याजवर होऊ लागला, तर चिंतोपंतांच्या चिरंजीवांच्या विश्वामित्र हेअर कटिंग सलूनवर सनातनी ब्राह्मणांकडून शिव्यांच्या लाखोल्यांची व पुरोगामी सुधारकांकडून उत्तेजनपर संदेशांची वृष्टी होऊ लागली. त्या वर्षी नाताळात भरलेल्या अखिल भारतीय नापिक परिषदेमध्ये पुढील ठराव एकमताने पास झाला. आमच्या समाजातील एक सन्मान्य पुढारी शेठ शिदोबा तळेगावकर सलूनवाले यांचे चिरंजीव ज्ञानोबा हे BA परीक्षेत पास झाल्याबद्दल ही सभा त्यांचे जाहीर अभिनंदन करीत आहे. विद्यार्जनाच्या कामी आजपर्यंत ब्राह्मणवर्गाने घेतलेली मक्तेदारी यापुढे आपण त्यांच्याकडून हिरावून घेतली पाहिजे, तरच आपल्या जातीचा तरणोपाय आहे व त्या दृष्टीने श्री ज्ञानोबा तळेगावकरच्या BA यांच्या अपूर्व यशाकडे ही सभा अभिमानाने पाहत आहे. त्याच सुमारास दुसरीकडे भरलेल्या अखिल ब्राह्मण आर्थिक परिषदेमध्ये पुढील ठराव बिनविरोध पास झाला. रा. रा. गजानन चिंतो भोपळे या ब्राह्मण तरुणाने हेअर कटिंग सलून काढण्यात जे अपूर्व धाडस दाखविलेले आहे त्याबद्दल ही परिषद त्यांचे जाहीर अभिनंदन करीत आहे. न्हावी, चांभार किंवा कुंभार यांचे धंदे अपवित्र न मानता शक्य झाल्यास त्या धंद्यातही पडून ब्राह्मण तरुणांनी आपली उन्नती करून घेण्याची हल्ली वेळ आलेली आहे, असे या परिषदेचे मत आहे. नव्या पुलाच्या कट्ट्यावर चिंतोपंत हवा खात बसले होते. इतक्यात शिदोबा तिकडून चाललेले पाहून त्यांनी हटकले. बऱ्याच वर्षांनी त्यांची गाठ पडलेली होती. काय शिदोबा? चिंतोपंतांनी विचारले. ज्ञानू कुठे असतो हल्ली? वा, तुम्हाला माहीत नाही वाटतं? शिदोबा अभिमानाने म्हणाले. पिंपळगावला फडणीस आहे ना तो? लवकरच मामलेदार होईल आता. बरं, आमचं राहू द्या. तुमच्या गजाचं सलून कसं काय चाललंय? शिदोबाच्या प्रश्नातील खोच लक्षात न आल्यासारखे करून ओंकारेश्वराच्या बाजूला धगधगणाऱ्या एका चितेच्या प्रकाशाकडे विषण्णपणे पाहून चिंतोपंत उद्गारले, चाललंय झालं. कथा समाप्त. धंद्यातील अदलाबदल नावाची प्र. के. अत्रे यांची कथा समाप्त.